मसाला भाजून घेण्यासाठी आपण कढई तापायला ठेवलेली आहे. आपण थोडंसं तेल टाकून घेऊ त्याच्यामध्ये. त्याच्यात आपल्याला डाळ पहिली भाजून घ्यायची. डाळ चांगली तांबूस होईपर्यंत भाजायची आपल्याला, लालसर कलर येईपर्यंत. आपली डाळ भाजून झालेली आहे, याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. हे भाजून घ्यायची आपल्याला. झालेत आपले धने देखील आपण काढून घ्यायचे प्लेटमध्ये. थोडं तेल टाकून घेऊ. जो खडा मसाला आहे आपला तो पूर्ण याच्यात आपण टाकून घेऊ. पूर्ण व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे.